श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला नंदी महाराजांच्या कानामध्ये हे २ शब्द बोलायचे. हे शब्द बोलताच आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतील. तर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. मंदिरामध्ये जाताना आपल्याला एक लोटा जल, त्याचबरोबर महादेवांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम महादेवांची विधिवत पूजा ही करून घ्यायची, त्यांना जल अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बाहेर नंदी महाराजांचं सुद्धा आपल्याला दर्शन घ्यायचं, त्यांची सुद्धा आपल्याला पूजाही करून घ्यायची. आणि त्यानंतर नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये आपल्याला ओम हा शब्द बोलायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आपल्याला फक्त एक वेळा ओम बोलायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छाही नंदी महाराजांच्या कानामध्ये बोलायची आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा आपण नंदी महाराजांच्या कानामध्ये आपल्या मनातली इच्छाही बोलतात, ती महादेवांपर्यंत निश्चित पोचवायचं काम नंदी महाराज हे करत असतात.